तुम्हाला लोक दाबून ठेवण्याचा प्रयत्न का करते? कारण तुम्ही स्वतःलाच दाबून ठेवता. तुम्ही स्वतःविषयी तुमची सोच कमी आहे. तुम्ही स्वतःलाच कमी ठरवता. तुम्ही स्वतःलाच कमी मानता. या माइंडमध्ये तुम्ही स्वतःला स्वतः कमी ठरवता, म्हणून लोक तुम्हाला दाबून ठेवते. तुम्ही लोकांना लोकांना जबाब देऊ नाही शकत, लोकांना त्यांच्या त्यांना तोंड देऊ शकत नाही. तुम्ही स्वतःला कमी ठरवता. तुम्हा तुम्ही स्वतःला आपल्या माइंडमध्ये सोच कमी ठेवता, म्हणून तुम्हाला लोक दाबून ठेवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला मेंदूची शक्ती वाढवायची असेल तर मेंदूला पॉझिटिव्ह.